सव्वीस खिचडी पक्षांचे राहुल गांधी अथवा शरद पवार या देशाचं नेतृत्व करू शकतात का, असा खडा सवाल करत देश सक्षमपणे सांभाळण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांनाच पंतप्रधान करा असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील होम मैदानावर सोमवारी दुपारी दोन वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीतील लढाई ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यातील नसून ती नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं की सव्वीस पक्षांचा जो खिचडी पक्ष आहे त्यांना जागा द्यायची याची आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. कोविडसारखी परिस्थिती आली अथवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर सव्वीस खिचडी पक्षांचे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे हे खरोखरच देशाचं नेतृत्व करू शकतात का, असा खडा सवाल करून देश सक्षमपणे सांभाळून देशाचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम तसं नेतृत्व फक्त एकच व्यक्ती करू शकते, ते म्हणजे नरेंद्र मोदी, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ही जी काही लढाई आहे ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदेतली नाही आहे. ही लढाई माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री बनवायचा आहे की सव्वीस पक्षाची खिचडी, त्या खिचडीला जागा द्यायची आहे, याची खऱ्या अर्थानं ही लढाई आहे. या देशामध्ये ज्या ज्यावेळी आतंकवादाने आपलं डोकं वर काढलं त्यावेळी घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारे मोदीजी आहेत. माझा तुम्हाला सवाल आहे, ही जी खिचडी तयार झाली आहे, खिचडी राहुल गांधींची खिचडी, सांगा देशामध्ये कोविड सारखी स्थिती तयार झाली, देशामध्ये युद्धाची स्थिती तयार झाली, राहुल गांधी नेतृत्व करू शकतात का? शरद पवार करू शकतात का? उद्धव ठाकरे करू शकतात का? मुलायम सिंगांचा पोरगा करू शकतो का? लालू प्रसादचा पोरगा करू शकतो का? ममता बॅनर्जी करू शकते का? स्टॅलिन करू शकतो का? मग एकच व्यक्ती या देशामध्ये देशाचं नेतृत्व करू शकतो आणि त्या व्यक्तीचं नाव आहे तुमचे आमचे या देशाचे माननीय नरेंद्र मोदीजी.
सोलापुरात आणि जिल्ह्यात विकासाची मोठी कामं झाली असं सांगून दुर्दैवानं विरोधात असलेल्या उमेदवारांचे विचार बघा. वडील म्हणतात देशात हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामा हल्ला हे भाजपनं रचलेलं षडयंत्र आहे. मोदींचं सोलापूरकरांवर आणि सोलापूरकरांचं मोदींवर प्रेम असून ते प्रेम आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून व्यक्त करा असं आवाहन करून चहावाल्या पंतप्रधानांसोबत गरिबाचा पोरगा शोभून दिसतो, सोन्याचा चमचा घेतलेले शोभून दिसत नाहीत, त्यामुळं आमदार राम सातपुते यांना निवडून द्या असं आवाहनही देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
विकासाची कामं आपण पाहतोय, बदललेला जिल्हा आपण पाहतोय, रस्त्यांची कामं पाहतोय, पिण्याची पाईपलाईन या ठिकाणी येते आहे हे आपण सगळे बघतोय. आणि आता आय टीचं हब बनवायचं असल्यामुळे बिना एअरपोर्टचं I T hub बनत नाही, एअरपोर्टचं काम देखील या ठिकाणी चाललेलं आहे, ते देखील आपण सगळे मिळून पाहतोय. पण या ठिकाणी मला दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं की आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचे विचार बघा. वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे. अरे लाज वाटली पाहिजे. अरे जाऊ द्या, निवडणुका येतील निवडणुका जातील, पण शहीदांचा अपमान, जवानांचा अपमान सोलापूरकर सहन करणार आहेत का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सहन होणार नाही. यांना घरचा रस्ता दाखवा. गरीबाचं पोर असलेला तुमचा उमेदवार खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगा शोभतो, सोन्याचा चमचा घेतलेले सोबत नाही. त्यामुळे रामभाऊ सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो.